आगामी येणारे सण आणि उत्सव तसेच विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीच्या अनुषंगाने जून महिन्यामध्ये परिमंडळ दोन अंतर्गत एकूण दहा इस्मांवरती तडीपारीची कारवाई करण्यात आलेली आहे सदर कारवाईमध्ये सातपूर पोलीस स्टेशनकडील पाच रेकॉर्डवरील गुन्हेगार आहेत आंबड पोलीस स्टेशनचे तीन रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत आणि चुंचाळी अंबाडीचे चौकीचे दोन गुन्हेगार असे एकूण दहा गुन्हेगारांवरती तडीपारची कारवाई करण्यात आलेली आहे सदर कारवाई करत असताना आगामी इलेक्शनच्या काळामध्ये आणि ह्याच्यामध्ये शांतता राहावी या अनुषंगाने सदर कारवाई करण्यात आलेली आहे आतापर्यंत जानेवारी महिन्यापासून झोंटू हद्दीमध्ये एकूण सहासष्ट इस्मांवरती तडीबाची कारवाई करण्यात आलेली आहे तसेच एमपीडीए कायद्यान्वय एकूण आठ इस्मांना स्थानबद्ध करण्यात आलेले आहे व त्यांना जेलमध्ये ठेवण्यात आलेलं आहे आणि मोक्का कायद्यान्वये तीन गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत आणि एकूण बत्तीस आरोपींवरती आणि इस्मानवरती मोकाअंतर्गत या ठिकाणी कारवाई सुरू केलेली आहे अशीच कारवाई ही पुढे भविष्यामध्ये देखील सुरू राहणार आहे एनसी न्यूज साठी प्रतिनिधी रोहनदानी नासी